अचानक उभं राहिल्यावर डोकं गरगरल्यासारखं झालं असेल तुम्हाला कधी ना कधीतरी. चक्कर काय येते याची मी वेगवेगळी कारणं सांगतो तुम्हाला. दोन प्रकारचं गरगरणं प्रॅक्टिसमध्ये जनरली पाहायला मिळतं. एकमध्ये भिंती गरगरतात आणि तोल जाऊ शकतो. इतरही सिमटम्स असू शकतात सोबत, जसं की कानामध्ये आवाज येणं किंवा मळमळल्यासारखं वाटणं. दुसऱ्या टाईपचं गरगरणं आहे, त्याच्यामध्ये डोळ्यासमोर अंधारी येते आणि पेशंटला खाली बसायला लागतं. काही महत्त्वाची कारणं बघूया आपण. पहिलं कारण म्हणजे इनर इयर, कानामध्ये आतल्या बाजूला एक संतुलनाचा अवयव असतो, त्याचा काही इश्यू असेल तर इन्फेक्शनमुळे पण होऊ शकतो. त्यामध्ये भिंती फिरल्यासारखे वाटतात डोक्याभोवती. दुसरं कारण म्हणजे रक्तदाब कमी होणे, डोळ्यासमोर अंधारी येते आणि हा रक्तदाब अनेक कारणांनी कमी होऊ शकतो, जसं की आजारीपण, डिहायड्रेशन किंवा इवन हार्टच्या रिदममध्ये गडबड झाली तरीसुद्धा, ज्याला अरिथमिया म्हणतात. तिसरं गरगरण्याचं महत्त्वाचं कारण मेंदूमध्ये रक्ताचा पुरवठा जर कमी झाला तर, किंवा मेंदूमध्ये एक दुसरी एखादी पॅथॉलॉजी जसं की गाठ वगैरे असेल तर. काही कारणंही गंभीर आहेत, त्यामुळे डायग्नोसिस होणं खूप महत्त्वाचं आहे. अचानक छातीत दुखतंय, श्वास घ्यायला त्रास होतोय, बोलण्यामध्ये अडचण येते किंवा डोळ्यामध्ये धुसर वाटतंय, तर मग पटकन डॉक्टरकडे जाणं खूप महत्त्वाचं आहे. Please subscribe to my channel.